अनपेक्षित प्रेम भाग-3. तिची बावरलेली नजर पूर्ण हॉटेलभर फिरायला लागली होती. येणारे जाणारे लोक पाहून तिला तिची आणि तिच्या कपड्यांची लाज वाटू लागली. अभि म्हणाला, "Miss Riya, why you are standing? Have your seat." Riya म्हणाली, "Yes sir." Riya थोडं अवघडूनच बसलेली होती. थोड्याच वेळात त्यांच्यासोबत मीटिंग होती. ती लोकही तेथे पोचलेलेच होते. एकूण 3 जण होते ते. मिस्टर कदम, त्यांचा सिक्युरिटी आणि त्यांचा अकाउंटंट. कदम म्हणाला, "हॅलो मिस्टर अभिषेक." अभि म्हणाला, "हॅलो मिस कदम." कदम म्हणाला, "Nice to meet you. खूप दिवसापासून इच्छा होती तुम्हाला भेटायची. आज ते सक्सेस झालेलंच आहे. खूप कमी वेळात तुम्ही तुमचं खूप मोठं नाव कमावलेलं आहे." अभि म्हणाला, "Thank you so much Kadam." अभिने त्याचं लॅपटॉप चालू केलं आणि मग जवळजवळ 1.5 तास मीटिंग चाललेली होती. सुरुवाती सुरुवातीला रियानं थोडं लक्ष दिलं होतं, पण तिला त्यातलं काही फारसं माहीत नसल्यामुळं आणि तिला फारसं त्यातलं कळत नसल्यामुळं म्हणून मग नंतर तिला कंटाळा येऊ लागला. ती फक्त अभिला हवं नको ते कागदपत्र फाईलमधून काढून द्यायचं काम करत होती. अखेर 1.5 तासांच्या प्रवचनानंतर मीटिंग संपली. त्या लोकांना अभिची डील आवडलेलीच होती आणि ते कॉन्ट्रॅक्ट साईन करायला तयार झाले होते. आकाश म्हणाला, "रिया, सगळ्या पेपरवर यांची साईन घे." रियाने राहिल्या सगळ्या औपचारिकता पूर्ण केल्या होत्या. तोपर्यंत आकाशने वेटरला आवाज दिला. एक एक करून सगळ्यांनी ऑर्डर दिली आणि मग वेटर रियाकडे वळला. तिला मात्र काही सुचत नव्हतं, कारण आतापर्यंत सगळ्यांनी जे ऑर्डर केलं होतं त्या डिशेची नाव पण ती आज पहिल्यांदा ऐकत होती. रिया स्वतःशीच बडबड करत होती, आता आपण काय ऑर्डर करायचं? आपण जे खातो ते इथे मिळेल की नाही ते पण माहीत नाही. एवढं मोठं हॉटेल आहे, काय करू मी? तिला कळत नव्हतं. कदम म्हणाले, "मिस रिया, ऑर्डर प्लीज. तुम्ही अशा का बसल्या आहात? पहिल्यांदाच आल्या का तुम्ही अशा हॉटेलमध्ये?" कदम थोडं हसून बोलत होते आणि रियाला मात्र जास्त अवघडल्यासारखं होत होतं. रिया म्हणाली, "हो ते." रिया पुढं काही बोलणारच तोच अभिमध्ये बोलला. आकाश म्हणाला, "रिया, इथं सगळं काही मिळतं. तुम्हाला जे काही खायचं असेल ते ऑर्डर करा तुम्ही." रिया म्हणाली, "हां, मला दाल खिचडी खायची आहे." कदम म्हणाला, "काय मिस रिया, तुम्ही एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये येऊन डाळ खिचडीच खाणार का फक्त?" कदम परत हसत बोलत होते आणि रियाचा चेहराच उतरला. कुठून हा जॉब घेतला असं तिला वाटू लागलं होतं. पण काय करणार, एवढ्या मोठ्या लोकांमध्ये राहायची, बसायची, बोलायची तिला सवय नव्हती ना. अभि म्हणाला, "So that is wrong is not that Mister Kadam. Actually dal khichdi is the best idea. Waiter, माझी ऑर्डर कॅन्सल करा आणि माझ्यासाठी पण एक दाल खिचडी आणा."
आकाश तर चकित होऊन अभिकडे बघतच राहिला. अभि आणि दाल खिचडी, ते पण रात्री? याचं डाएट कुठं गेलं काय माहिती. सगळ्यांचं जेवण झालं. जेवताना पण ते कामाचंच बोलत होते. रियाला आता फारच बोर होऊ लागलं होतं. तेवढ्यातच तिचा मोबाईल वाजला. रिया म्हणाली, हा आई बोल ना. कविताबाई म्हणाली, अजून किती वेळ लागणार आहे रिया तुला घरी यायला? रिया म्हणाली, आई अजून एखादा तास तरी लागेलच मला. काय झालं, काही काम होतं का? कविताबाई म्हणाली, अगं वेदू अजिबात राहत नाही आहे. तू आल्याशिवाय जेवणार नाही म्हणाली. घे बोल तिच्याशीच तू आता. वेदू म्हणाली, मम्मा तू ये ना गं लवकर. रिया म्हणाली, हो बाळा मी येतेच, पण तू आधी जेवण तर करून घे ना बाळा. वेदू म्हणाली, नो मम्मा, तू आल्याशिवाय मी जेवण करणार नाही. रिया म्हणाली, वेदू बच्चा असं नसते ना करत, तू गुड गर्ल आहेस ना, मग मम्माचं ऐकशील ना तू? वेदू म्हणाली, No no, I am not good girl mamma, तू लवकर घरी ये ना, मग आपण सोबतच जेवण करू. तू आल्याशिवाय मी जेवण नाही करणार. आजी मम्माला लवकर यायला सांग ना गं तू. कविताबाई म्हणाली, बघितलं, अजिबात ऐकत नाही आहे ती. रिया म्हणाली, आई तू तिला सांभाळ थोडा वेळ, मी येतेच लगेच. कविताबाई म्हणाली, बरं ठीक आहे, ये लवकर तू. कदम म्हणाला, what happened miss Riya, काही प्रॉब्लेम आहे का? रिया म्हणाली, नो सर, ॲक्च्युली माझी मुलगी माझी वाट बघत आहे घरी. मी गेल्याशिवाय जेवण नाही करणार म्हणाली. कदम म्हणाला, ओहो रिया, तुम्हाला बघून वाटत नाही तुम्हाला मुलगी पण असेल म्हणून. तुमचं तर लग्न झालं आहे असं पण नाही वाटत ना. एक मिनिट, पण मग हे सगळे तुम्हाला मिस रिया का म्हणत आहे? तुम्हाला तर मिसेस रिया राईट ना? बाय the way, काय करतात तुमचे पती? कदमने प्रश्न विचारलाच आणि आकाशचा घास हातातच राहिला. त्याला कळत नव्हतं आता हा विषय कसा बदलायचा ते म्हणून. रिया म्हणाली, नाही, माझं लग्न नाही झालं आहे. कदम म्हणाला, लग्न नाही झालं आहे? मग तुम्हाला मुलगी तर कशी? दत्तक घेतली का तुम्ही? खरं तर हा प्रश्न अभिलाही पडलेलाच होता म्हणा. त्याने रियाकडं पाहिलं तर तिचा चेहरा पूर्णपणे उतरून गेलेला होता आणि केविलवाण्या नजरेने ती आकाशकडे बघत होती. त्याला कदमचा थोडा रागच आला. असं कोण विचारतं? अभि म्हणाला, मिस्टर कदम, मला वाटतं आपण इथे कामाचं बोलायला आलेलो आहोत, so no personal question please. Kadam म्हणाला, ओ यस, मी आपलं सहज विचारत होतो. अभिमध्ये बोलला आणि रियाला हुश झालं.
काय सांगणार होती ती? लग्न न करताच मला मुलगी आहे? तसं सांगायला काही हरकत नव्हती. पण तरीही कदमला तिला सांगावंसं वाटलं नाही. आल्यापासून तो तिची जरा जास्त चौकशी करत होता. रियाचं खाण्यात अजिबात मन लागत नव्हतं. तिची मुलगी तेथे उपाशी होती, मग हिच्या घशाखाली कसं उतरणार होतं? तरी सगळ्यांसोबत तिने थोडंफार खाल्लं. मीटिंग संपली आणि ते सगळे बाहेर आले. 8 वाजलेले होते. तिथून घरी जाईपर्यंत रियाला 9 तरी वाजणारच होते. तोपर्यंत वेदू उपाशीच राहील म्हणून तिचं मन कासावीस होऊ लागलं होतं. तिनं पुन्हा एकदा घरी फोन लावून वेदूला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. पण वेदू शेवटी तिचीच मुलगी होती ना, हट्टी, ती ऐकेल तेव्हा ना. आकाश म्हणाला, रिया आता तू कशी जाणार आहेस? वेदू म्हणाली, बघते मी, ॲटो नाही तर टॅक्सीने जाईल मी, जे लवकर मिळेल ते. वेदू उपाशी आहे ना रे, मला लवकरच घरी पोचायलाच हवं. अभि फक्त बाजूला उभं राहून त्यांचं बोलणं ऐकत होता. आकाश म्हणाला, थांब, मी टॅक्सी बुक करते तुझ्यासाठी. अभि म्हणाला, नो नीड, आपण जाता जाता सोडू ना त्यांना. आकाश म्हणाला, अरे पण आपल्याला उलट पडेल ते. रिया म्हणाली, हो मी जाईल ना, तुम्ही कशाला त्रास करून घेत आहात? अभि म्हणाला, त्रास मला नाही, तुमच्या मुलीला होत असणार. उपाशी आहे ना ती, तुमची वाट बघत असणार. तुम्हाला पोचायला नाही का लवकर घरी? एवढं बोलून अभि ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला होता. आकाश म्हणाला, चल रिया, अभि बरोबर बोलत आहे. टॅक्सी येईल कधी, तू पोचशील कधी? त्यापेक्षा आम्ही सोडेल तुला घरी आणि तू लवकर पण पोचशील. रिया म्हणाली, ओके. आकाश अभिच्या बाजूला बसला आणि रिया मागे बसली. आकाश म्हणाला, रिया उद्या संडे आहे ना, तसंही सुट्टी आहे, तर मला वाटते की तू वेदूसोबत टाईम स्पेंड करावा, तिला थोडं समजावून सांगावं, म्हणजे ती रोज रोज अशी वागणार नाही. रिया म्हणाली, हो मी बोलणारच आहे तिच्याशी. अभिने आरशातून रियाकडं पाहिलं तर ती बेचैन झाली होती. सारखी घड्याळात पाहत होती. कधी एकदा घरी पोचते आणि कधी नाही असं तिला झालेलं होतं. वेदू न जेवता झोपायला नको असं तिला वाटत होतं. नाहीतर रात्रभर तिला तिचा काही डोळ्याला डोळा लागणार नव्हता. तिला घरी जायची घाई आहे हेही अभिला कळालेलंच होतं. आणि मग त्याने गाडीचा वेग वाढवला. अवघ्या अर्ध्या तासात रियाला त्याने घरी पोचवलं. रिया म्हणाली, thank you, thank you so much sir, thank you so much, thank you so much Akash. Akash म्हणाला, टेक केअर रिया, मंडेला भेटूया आपण, बाय. अभिने गाडी वळवली आणि ते निघाले. आकाश मात्र एकसारखं एकटक अभिकडे बघत होता. अभि म्हणाला, काय झालं, असं का बघत आहेस तू मला? आकाश म्हणाला, काय चालू आहे हे सगळं? अभि म्हणाला, काय?
आकाश म्हणाला, आधी दाल खिचडी खाल्ली, आता तिला घरी सोडायला आला. तुला रिया आवडू वगैरे लागली की काय? अभि म्हणाला, शटअप आकाश, वेडा आहेस का रे तू? काही पण काय बोलत असतो. आकाश म्हणाला, बरं मग मला सांग, तू दाल खिचडी का खाल्लीस? हे असं तर तू कधी खात नाहीस ना? अभि म्हणाला, एक दिवस खाल्ली तर काही नाही होत. मला खावीशी वाटली म्हणून मी खाल्ली. अभिने वरवर जरी आकाशला असं सांगितलं तरी आतून त्याला माहीतच होतं त्याने रियासाठीच डाळ खिचडी खाल्लेली होती. का काय माहिती, पण त्यावेळेस तिला ऑकवर्ड वाटू नये म्हणून त्याने तिला सोबत घेतलेली होती. खरं तर हे त्याच्या स्वभावाच्या पूर्ण विरुद्धच होतं, पण तरीही तो तसा का वागला आणि याचं आश्चर्य त्यालाही वाटतच होतं. आकाश म्हणाला, आणि मग आता तिला सोडायला का आलास इथपर्यंत? एवढी काळजी तर तू आपल्या कुठल्याच एम्प्लॉयची घेत नाहीस ना? अभि म्हणाला, मी तिला सोडायला आलो मान्य आहे, पण तिच्यासाठी नाही तर तिच्या मुलीसाठी आलो आहे. उपाशी पोटी आईंची वाट बघणं काय असतं हे मला चांगलंच माहिती आहे. आकाश म्हणाला, मी काय म्हणतोय अभि, तू तुझ्या घरी जाऊन राहा ना काही दिवस. अभि म्हणाला, अरे हे काय, मी माझ्याच घरी तर राहतो ना. आकाश म्हणाला, तसं नाही रे, तुझ्या फॅमिलीसोबत. अभि म्हणाला, तुला माहीत आहे ना आकाश, मला ती लोक अजिबात आवडत नाहीत म्हणून. आकाश म्हणाला, अरे पण बाकी कोणासाठी नाही तरी कमीत कमी तुझ्या आईसाठी तरी जा ना तू. ती वाट बघत असेल रे तुझी. एका शहरात राहून तू साधं भेटत पण नाहीस तिला. अभि म्हणाला, जेव्हा मला गरज होती तेव्हा तिला वेळ देता आला नाही ना मला, तर आता मी कशाला भेटू तिला? तसंही तिला माझी काही गरज नाही आहे, बाकी सगळे आहेत ना तिच्यासोबत. आकाश म्हणाला, बाकी सगळे आहेत पण तिचा मुलगा नाही आहे ना, आणि एक मुलगा म्हणून तुझी पण काही कर्तव्य आहेत ना अभि. अभि म्हणाला, माझी सगळी कर्तव्य मी पार पाडतोच आकाश. आकाश म्हणाला, नुसतं आईबाबांना पैसे देणे म्हणजे कर्तव्य पार पडणे नसते. पैशांपेक्षा जास्त गरज त्यांना तुझ्या प्रेमाची आहे. अभि म्हणाला, आकाश, मला या विषयावर काहीच नाही बोलायचं. आकाश म्हणाला, फाईन, नको बोलू ना, तसंही तू नेहमी टाळतोच हा ना विषय. थोडा वेळ दोघेही एकमेकांशी काहीच न बोलत गप्प बसले. पण मग नंतर आकाशच्या मोबाईलवर एक SMS येतो. अभिचे डॅड म्हणाले, काम झालं का? आकाश म्हणाला, होतच आलं आहे अंकल, तुम्ही करा उद्याची मीटिंग कन्फर्म, मी घेऊन येतो अभिला.
अभि म्हणाला, काय रे, मोबाईलमध्ये काय लागला आहेस तू? कोणाशी बोलत आहेस? आकाश म्हणाला, काही नाही रे, अरे असंच राधिकाशी बोलत आहे. अभि हसायलाच लागला. अभि म्हणाला, तुझी गर्लफ्रेंड काही तुला सुचू देत नाही, मज्जा आहे बाबा तुझी. आकाश म्हणाला, मज्जा तुझी पण असेलच, तू पण बघ एखादी मुलगी. अभि म्हणाला, नको, अशी मजा नको मला, आणि तसंही मला लग्न वगैरे नाही करायचं आत्ताच. आकाश म्हणाला, ठीक आहे, तुझी मर्जी. बरं ऐक ना, उद्या आपण कॉफी प्यायला भेटतोय आहोत बाहेर. अभि म्हणाला, कॉफी? पण का? आकाश म्हणाला, फॅमिलीला नाही, कमीत कमी फ्रेंडला तर वेळ दे ना तू. किती वेळ त्या लॅपटॉपमध्ये तोंड घालून बसणार आहेस? अभि म्हणाला, फाईन, नौटंकी करू नकोस तू, हां, जाऊ दे उद्या. तिकडं रियाने घरी आल्या आल्या वेदूला जेवू घातलं आणि तिला झोपवलं आणि नंतर राधिकाला फोन करून सगळं सांगितलं पण. राधिका म्हणाली, बापरे, वेदू दिसते एवढीशी पण आहे जाम हट्टी हां. रिया म्हणाली, हो पण त्यात तिची पण काय चूक आहे गं? काय इच्छा असते लहान मुलांची, एवढीच ना की तिची आई वडिलांनी त्यांच्यासोबत वेळ घालवावा. इथे तर वेदूची आई बाबा दोन्ही मीच आहे ना, आणि मला तिला अजिबात वेळ देता येत नाही आहे गं. राधिका म्हणाली, हो पण हे सगळं तू तिच्यासाठीच तर करत आहेस ना रिया. रिया म्हणाली, मी काय म्हणते, उद्या रविवार आहे तर वेदूला कुठे बाहेर घेऊन जाऊया का आपण? तू पण ये ना सोबत. राधिका म्हणाली, हो येते ना सोबत, दुपारी जाऊया आपण. आकाश पण उद्या कॉफीसाठी बाहेर जातच आहे, म्हणजे तो त्यांच्या कामासाठी जाणार आहे म्हणा, पण आपण पण तिथे जाऊया ना, आणि मग तिथूनच वेदूला पार्कमध्ये घेऊन जाऊया. म्हणजे कसं उद्या खेळल्यानंतर 3-4 दिवस तरी असा काही हट्टपणा करणार नाही ती. रिया म्हणाली, ठीक आहे मग, ये मग उद्या दुपारी आपण जाऊया. राधिका म्हणाली, ओके, गुड नाईट. दुसऱ्या दिवशी जेव्हा राधिका आली तर वेदू तयार होऊन बसलेलीच होती आणि रिया तिचं आवरत होती. वेदू म्हणाली, मावशी आलीस का गं तू? कशी दिसत आहे मी? वेदू छान तिचं टॉप आणि स्कर्ट घालून तयार झालेली होती. राधिका म्हणाली, हो आणि कसलं गोड दिसतं आहे माझं बाळ. आई आणि आजी कुठं आहे वेदू? वेदू म्हणाली, आजी शेजारी गेलेली आहे आणि आई तयार होत आहे. तुला माहीत आहे ना आईला तयार व्हायला किती वेळ लागतो ते म्हणून. राधिका म्हणाली, बरं आईला होऊ दे तयार. मला सांग आज वेदू काय खाणार आहे आज, सँडविच की पिझ्झा? वेदू म्हणाले, पिझ्झा. वेदू उडी मारत आणि टाळी वाजवत बोलत होती. राधिका म्हणाली, ए मग मावशी तुला आज पिझ्झा खाऊ घालेल ना? रिया म्हणाली, आज मज्जा आहे मग एका मुलीची, रिया मागून येत बोलत होती आणि मग ती राधिकाकडे बघतच राहिली. रिया म्हणाली, Wow Radhika, you are looking beautiful. Radhika म्हणाली, Thank you so much. Riya म्हणाली, आज सरप्राईज आहे आकाशसाठी, त्याची नजर हटणार नाही आज तुझ्यावरून बघ तू. वेदू म्हणाली, मम्मा मावशीनी जशी साडी घातली आहे तशी तू पण घाल ना गं. रिया म्हणाली, वेदू साडी घालत नसतात बेबी, नेसत असतात. आणि मम्माने हा ड्रेस घातला आहे ना, मग आता साडी नको. वेदू म्हणाली, मम्मा प्लीज घाल ना गं, तू कधीच साडी घालत नाही. राधिका म्हणाली, बरोबर बोलत आहे ती, तू नेस आज रिया साडी. राधिका रियाच्या कपाटातून एक साडी काढून आणते आणि मग नंतर तिचा हलकासा मेकअप करून पण देते. रिया म्हणाली, राधिका मला हे सगळं बिलकुल आवडत नाही ना गं, मला याची सवय नाही आहे. राधिका म्हणाली, कधी करशील ही सवय, नाहीतर होणारच नाही ना. वेदू तू सांग मम्मा कशी दिसत आहे? वेदू म्हणाली, मम्मा तू खूप सुंदर दिसत आहे. एक मिनिट हा, मी आलीच लगेच. वेदू पटकन बाहेर गेली आणि तिने झाडावरचं गुलाबाचं फूल आणलं आणि ते रियाच्या केसात लावलं. वेदू म्हणाली, नाव परफेक्ट. रियाने हसून वेदूला जवळ घेतलं आणि तिच्या गालांवर एक पप्पी दिली. अभि म्हणाला, आकाश आपण अर्धा तास झालं इथंच आलो आहोत, खूप बोर होत आहे ना यार. आकाश म्हणाला, जरा आजूबाजूला बघ ना अभि, किती सुंदर कॅफे आहे हा. आकाश आजूबाजूला बघत बोलत होता आणि त्याची नजर समोरून येणाऱ्या राधिकांवर पडली आणि तो तिलाच बघत राहिला. आकाश म्हणाला, वाव यार, she is looking beautiful girl. Akash कोणाबद्दल बोलत आहे हे बघायला अभिने समोर पाहिलं तर त्याला राधिका दिसली साडीत आणि मग त्याला हसायला येऊ लागलं. आज काही खरं नाही भाऊचं. पण तेव्हाच त्याला राधिकाच्या मागून वेदूंचा हात धरून येताना रिया पण दिसली आणि तो भान हरवून तिलाच बघू लागला. लाल रंगाची साडी, पिवळ्या रंगाचं ब्लाऊज, केसांचा बन आणि त्यावर मावळलेलं गुलाबांचे फूल. उफ, त्या गुलाबांच्या फुलांपेक्षा नाजूक आणि सुंदर वाटत होती ती त्याला. त्याच्या तोंडून आपोआपच निघालं, ब्युटिफुल. आकाश म्हणाला, अभि तू काही म्हणालास का? अभि म्हणाला, नाही हो, म्हणजे मी म्हणालो की राधिका is looking beautiful. अभिने कशीतरी वेळ मारून नेली. आकाश म्हणाला, हो ना, मी लवकरात लवकर लग्न करायला पाहिजे होतं यार हिच्याशी. I looking beautiful. आकाशने राधिकाला हात दाखवला आणि त्याच्याकडे बोलावलं.
राधिका आकाशच्या जवळ आली आणि तिच्या पाठमागं रिया पण वेदूंचा हात धरत आली. राधिका म्हणाली, हाय आकाश, कशी दिसत आहे मी? राधिकाने एक गोल गिरकी खात विचारलं. आकाश म्हणाला, खूप सुंदर दिसत आहे राधिका तू. मी तुला पहिल्यांदाच साडीत बघत आहे ना, खूप सुंदर दिसत आहे. राधिका म्हणाली, thank you आकाश, ही साडी मी फक्त तुझ्यासाठीच नेसलेली आहे. आकाश म्हणाला, खरंच? रिया मात्र या लैला मजनूला बघून खूप हसत होता. अभि मात्र तिरप्या डोळ्यांनी राहून राहून चोरून चोरून रियाकडे बघत होता. त्याला नव्हतं बघायचं तिच्याकडे, पण राहून राहून नजर तिच्याकडे जायची. आकाश म्हणाला, हो ना, तुझा नवरा त्याला सर म्हणत नाही, तू का म्हणते? राधिका म्हणाली, नवरा? एक्सक्यूज मी आकाश, तो माझा नवरा नाही झाला अजून, लग्न व्हायचं आहे आपलं. आकाश म्हणाला, हा मग काय झालं, होईलच की लवकर लग्न. आणि तुला असं साडीत बघून मला तर वाटत आहे की आताच्या आता तुझ्याशी लग्न करावं. राधिका म्हणाली, चल काही पण. राधिका एकदम लाजत बोलत होती आणि वेदू तिच्याकडे बघतच राहिली. तिला आधी तर राधिका आणि आकाशमधलं संभाषण अजिबात कळालं नव्हतं आणि आता राधिकांचे असे चित्र विचित्र एक्सप्रेशन पाहून ती आणखीनच गोंधळली. वेदू म्हणाली, राधिका मावशी काय झालं तुला? तू आणि आकाश अंकल काय बोलत आहात? आणि मला खूप भूक लागलेली आहे, तू मला पिझ्झा खाऊ घालणार होतीस ना? अभि म्हणाला, ए ब्युटिफुल गर्ल, ये माझ्याकडं, तुला पिझ्झा खायचा आहे का? ये इकडं मग. आणि आकाश, तू मला हे आधी सांगायचं होतं ना की राधिका पण येणार आहे म्हणून. राधिका म्हणाली, नाही नाही अभि, आमचा वेगळा वेगळा टेबल बुक केलेला आहे. अभि म्हणाला, वेगळा टेबल? पण का? राधिका म्हणाली, कारण ते. राधिकाने आकाशकडे पाहिलं. आकाश म्हणाला, मी कसे सांगणार ना तुला अभि की ह्या पण येणार आहेत म्हणून, मलाच तर सरप्राईज होतं हे. अभि म्हणाला, ओ. राधिका म्हणाली, तुम्ही करा तुमचं एन्जॉय. खरं तर अभिला रिया जवळ हवी होती का ते त्याला पण कळत नव्हतं, पण बस त्याच्या नजरेसमोर हवी होती. राधिका म्हणाली, thank you so much Abhi, पण मला तुम्हाला डिस्टर्ब नाही करायचं. राधिका काय बोलत आहे हे अभिला कळतच नाही. राधिका रिया आणि वेदूंच्या टेबलवर जाऊन बसल्या. वेदूला भूक लागली होती म्हणून त्यांनी लगेच ऑर्डर दिली. अभि म्हणाला, मला कळत नाहीये आकाश, तुझी गर्लफ्रेंड इथेच असल्यावर तुम्ही वेगवेगळे का बसताय? आकाश काही बोलणार तोच त्याच्या कानावर एक गोड साजूकसा आवाज आला. दोघांनीही समोर पाहिलं तर समोर एक शॉर्ट रेड कलरचा ड्रेस घातलेली सुंदर मुलगी उभी होती. तिचे काळेशार लांब केस तिच्या चेहऱ्यावरून भिरभिरत होते. Hi, I am Pooja. तुला त्या मुलीने अभिसमोर हात केला. खरं तर अभिला तिला ओळखतच नव्हता, पण ती समोरून आली म्हणून त्यानेही उठून उभं राहून हात मिळवला.
अभि म्हणाला, Hi, I am Abhishek Bhosale. Sorry, पण मी तुम्हाला ओळखलं नाही. आकाश म्हणाला, अभि, अरे ही पूजा आहे, पूजा पांडे. तुझ्या बाबांचे मित्र आहेत ना साहेबराव पांडे, त्यांची मुलगी. पूजा, तुम्ही बसून घ्या आधी. पूजा त्यांच्यासोबत बसली. पण अभिला अजूनही कळत नव्हतं की ही येथे का आलेली आहे म्हणून आणि आकाश हिला कसं काय ओळखतो ते. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.